तुम्ही म्हणा एक लाख वर्षापर्यंत माणूस जगत जगत होता. सतयुगामध्ये माणसाचं वय किती होतं? एक लाख वर्षाचं. मग माणसाला काय करावं लागलं? हजारो वर्ष तपस्या करावी लागायची बिना अन्न पाण्याची. मग त्रेतायुगामध्ये माणसाचं वय किती झालं? दहा हजार वर्ष. जेव्हा रामप्रभू होते तेव्हा त्यांचं माणसाचं वय किती असायचं? दहा हजार. जर दहा हजार वर्षापर्यंत माणूस जगत असेल तर माणसाला तपस्या किती करावी लागत असेल? हजार, दोन हजार, तीन हजार, पाच हजार, सहा, पन्नास हजारापर्यंत. नाही नाही, माणसाचं वय दहा हजार, पाच हजारापर्यंत, नऊ हजार, अनेक हजारो वर्ष तप करावी लागायचं तेव्हा कुठे भगवंताची प्राप्ती व्हायची. परंतु द्वापर युगामध्ये माणसाचं वय किती झालं? एक हजार वर्षापर्यंत. जेव्हा कृष्ण कन्याने अवतार घेतला तेव्हा किती वय होतं माणसाचं? एक हजार वर्षापर्यंत माणूस जगायचा. तरी पण माणसाला भरपूर तपस्या करावी लागायची. सतयुगामध्ये एक लाख वर्ष, लक्षात असू द्या, त्रेतायुगामध्ये दहा हजार, द्वापार युगामध्ये एक हजार आणि कलियुगामध्ये किती वय झाला माणसाचा आता? किती हजार? किती हजार? शंभर हजार का? नाही, शंभर वर्ष. आणि शंभर वर्षापर्यंत माणूस जगतोय का? चाळीसच का? नाही, पन्नास साठ पर्यंत आहे सध्या तरी. कलियुगामध्ये माणूस शंभर वर्षापर्यंत जगतो, परंतु शंभर वर्ष जगत असताना आयुष्य माणूस जगतोच का? त्याला किती आजार आहेत? कोणाचे गुडघे जातात, कोणाची कंबर जाते, कोणाला बीपी आहे, कोणाला शुगर आहे. आणि आता ऑनलाईन आजार आला, त्या आजाराचं नाव काय आहे? डिस्क अटॅक. जशी बंदुकीची गोळी मारली की माणूस जाग्यातच खल्लास होतो, तसा अटॅक आला, लगेच अटॅक आला की मग ते जाग्यातच खल्लास झाला. मग माणसाच्या हातात वय आहेच किती? बालपण जातं खेळण्यामध्ये, तरुणपण जातं विषय भोगण्यामध्ये, म्हातारपण जातं कशामध्ये? नातवंडाचे बिस्किट चोरून खाण्यामध्ये. आहे का नाही? नातवंडाचा सांभाळ करण्यातच म्हातारपण जातं. मग माणसाचं वय किती आहे? काहीच नाही. नरदेह दुर्लभ जाना, नरदेह दुर्लभ जाना,
देह दुर्लभ दान, देह दुर्लभ दान,
शत वर्षाची गणना, शत वर्षाची गणना,
शतवर्षाची गणना, शतवर्षाची गणना,
तयामध्ये दुःख यातना, तयामध्ये दुःख यातना,
तयामध्ये दुःख यातना, तयामध्ये दुःख यातना.
तुम्ही आठवा मधुसूदना हो, हो. तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा रे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा रे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
तयामध्ये दुःख यातना. वासुदेव वासुदेव म्हणा तुम्ही, वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा रे तुम्ही, वासुदेव वासुदेव म्हणा. जय हो. श्री राधे.
नरदेह दुर्लभ जाना, शतवर्षाची गणना, तयामध्ये दुःख यातना. तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. काय म्हणा वासुदेव म्हणाबद्दल आपण काय म्हणतो? आपण फक्त संसारातलीच आठवण करत असतो, बाकी नाही. किती सांगा तुम्हाला भगवंत, तुम्ही म्हणता तुमच्या मुलाचंच नाव घ्यायला सांगता का आम्हाला वासुदेव? माझ्या मुलाचं नाही, तुम्ही कोणाचं, त्या माझ्या कन्याचं पण नाव आहे तेच वसुदेव वासुदेव. आपल्या छोट्याशा आयुष्यामध्ये भगवंताची प्राप्ती करून घ्यायची असेल तर भगवंताला अनन्य भावाने शरण जायचं. म्हणून सुद्धा महर्षी सांगतायत, बाबांनो तुम्ही जागे व्हा. वारंवार सांगतायत की काय सांगतायत, भगवंताचं चिंतन. सुत ही कथा काही मी नाही सांगत, सुत महर्षींनी नैमिषारण्यामध्ये कथेची सुरुवात केली. सांगताय की आता तुम्ही ऐका, काय करा, मन देऊन ऐका. काय करत आहे?